जे जनतेच्या मनात तेच होणार, पण कधी? नुकताच शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा पार पडत होता तेव्हा त्या सभेत उद्धव ठाकरे यांनी बंधू राज ठाकरे यांना पुन्हा एकदा साद घातली. जनतेच्या मनात आहे तेच कमी आम्ही करू असा उच्चार पुन्हा एकदा त्यांनी केलाय. शिवाय आदित्य ठाकरे यांनी जनतेच्या हितासाठी एकत्र यायचं असेल तर नक्की येऊ असंही विधान यापूर्वी केलं होतं. संजय राऊत ही वक्तव्य करतायत, मग राज ठाकरे या सगळ्यावर एक शब्दही काढत नाही आहेत. फडणवीसांसोबत गुप्त बैठका होत आहेत, पण आजच्या घडीला राजकारणात काही अशक्य नाहीये. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येतील का आणि एकत्र आले तर या घटना यासाठी महत्त्वाच्या असतील, याबद्दलच आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, KASMADE अपडेटमध्ये आपलं स्वागत. त्याचा विषय असा आहे की हे राजकारण आहे आणि इथं कधी, केव्हा, कुठं, कसं काय होईल हे सांगताच येत नाही. नेहमीच निवडणुका आल्या की ठाकरे बंधू या ब्रँडची युती होणार असल्याच्या चर्चांना उधाण येतं, मात्र अनेकदा त्या चर्चा वाऱ्यात विरून जातात. निवडणुका होतात आणि याही वेळेस अशाच चर्चा सुरू झाल्यात. दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावे अशी साथ अनेकजण घालतायत. खरं तर उद्धव ठाकरे गटाकडून तशा हालचालीही होताना दिसतात. संजय राऊत विधान करतायत, आदित्य ठाकरेंनी विधान केले आणि नुकताच झालेल्या वर्धापन दिनात उद्धव ठाकरेंनीही पुन्हा एकदा साथ घातली आहे. पण दुसरीकडे मात्र राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना याबद्दल काही बोलू नये अशा सूचना दिल्यात. मुंबईतील हॉटेलमध्ये राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि इतर नेत्यांमध्ये गुप्त बैठका होतात. ठाकरे बंधूंची युती होणार म्हटल्यानंतर महायुतीतील नेते राज ठाकरेंची भेट घेतात असा देखील आरोप होतोय. खरं तर राज ठाकरे या सगळ्याबद्दल अजून काही बोललेले नाहीत, स्पष्टीकरण दिलेलं नाही. पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अर्थातच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येतील का याबाबत चर्चा आहे. ते शक्य असलं तरी काही गोष्टी विचारात घेणं इथं महत्त्वाचं आहे. या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. यातली पहिली गोष्ट कोणती, तर युती झाली तर जागा वाटपाचं कसं होईल? खरं तर उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीत आहेत, त्यांच्यासोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे घटक पक्ष आहेत. अशा वेळी जर मनसेसोबत युती झाली तर मनसे या घटक पक्षांना मान्यता देईल का? या घटक पक्षांसोबत मुंबई महापालिका निवडणूक लढवण्यास तयार होतील का? आता दुसरा मुद्दा म्हणजे यातील मोठा भाऊ कोण? खरं तर वयानं आणि अनुभवानं ठाकरे बंधूंच्या वयात अंतर थोडंसं कमी जास्त असलं तरी पक्षात मोठा भाऊ कोण, म्हणजे युतीमध्ये मोठा भाऊ कोण होणार हे महत्त्वाचं आहे. आता हा निर्णय म्हणजे साधा सोपा नसणार आहे, कारण मनसे आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष स्वतंत्र आहेत आणि त्या दोघांचे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे स्वतःच पक्ष चालवतात. पण जेव्हा युती होईल तेव्हा युतीचं नेतृत्व करणार कोण, निर्णय कोण घेणार यावर बैठकीच्या आधीच तोडगा निघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जागा वाटपाचा. महायुती आणि महाविकास आघाडीनं विधानसभा आणि लोकसभा निवडणुका एकत्र लढवल्या असल्या तरी जागा वाटपावरून होणाऱ्या कुरबुरी अनेकदा समोर आल्यात, बातम्या समोर आल्यात, यावरून आरोप प्रत्यारोप देखील होतात. मग अशावेळी मुंबई महापालिका निवडणुकामध्ये हक्काची जागा सोडणं कठीण ठरणार आहे आणि जागा मिळाली तर तिथं लढणं देखील. या सगळ्या अस्तित्वाच्या लढाईत ॲडजस्टमेंट करण्यासाठी मनाची मोठी तयारीही लागेल. मग ही तडजोड कोण करणार, शिवसैनिक की मनसैनिक? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जमवून आणू शकतील का? हा एक महत्त्वाचा तिसरा मुद्दा आहे. आणि हा सगळ्यानंतर एक छोटासा विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीतील घटक पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनाही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती आवडेल का, रुचेल का, ती टिकेल का, हे महत्त्वाचं आहे. शिवाय महायुतीतील नेते ही युती यशस्वी होऊ देतील का? जागा वाटप किंवा इतर मुद्द्यावरून जर लढाई झाली तर मग या युतीचं नंतर काही होईल का? त्यामुळे जरी आपण म्हणत असलो की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधूंची युती व्हावी तरी ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर या बाकीच्या घटना या देखील महत्त्वाच्या आहेत. एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, ठाकरे ब्रँड अर्थात ठाकरे बंधूंनी एकत्र यावं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.